आपण आलोय पाचवड मैदानाचं लॉट्स काढायसाठी आलतो. तात्या पण आलतं, परंतु समालोचक तात्या पण आलतं, परंतु इथं यात्रेचा कार्यक्रम सुरू असल्यामुळं किंवा रथाचा कार्यक्रम सुरू असल्यामुळं लेट झाले आणि त्यामुळं सकाळ लॉट्स निघणार आहेत. काय कशामुळे लेट झालं काय?
कार्यक्रम जवळजवळ 10:30 ते 11पर्यंत ते कार्यक्रम चालतो.
अजून चालूच आहे?
हां, चालू.
थोडक्यात सांगायचं म्हटलं तर या थोडक्यात सांगायचं म्हटलं तर सगळी समालोचक वगैरे मी पण आलतो लॉट्स काढायला, परंतु रथाचा कार्यक्रम आहे त्यांचा आणि लॉट्स सकाळी 8 वाजता बरोबर निघतील. तर 8 वाजल्यापासून किती वाजता लॉट निघतील? 8 ते किती?
8 ते 9.
9ला पहिला.
क्लिअर होईल एक तासात, एका तासात क्लिअर होईल.
9 कसं आहे, आपल्याला मैदान 5 वाजता फायनल घ्यायचं आहे, कारण नंतर आपल्याला संध्याकाळी हिंदी पाटीलचा कार्यक्रम आहे इथं, मोठा कार्यक्रम आहे, त्यामुळे आम्ही 5 पर्यंत फायनल उरकणार आहे.
त्यांचं म्हणणं आहे की 9 वाजेपर्यंत, 9 वाजता पहिला गट पळणार, कारण 5 वाजता हिंदवी पाटील पाटील यांचा कार्यक्रम आहे आणि हां, एकदम.
एकदम सगळे निघणार.
चला, धन्यवाद.